दिवाळीच्या वेळ आहे, कंटिन्युअस सुट्टी आहे, त्या दरम्यान सोलापूर शहर पोलिसाकडून जे नाईट राऊंड्स जे आहेत ते आणखी इम्प्रूव्ह करण्यासाठी सर्व पोलिसांच्या विशेष पथक, एक अधिकारी नाईट राऊंड्स वगळून, नाईट राऊंड्सचे जे टीम आहेत ते वगळून आणखी सर्व पोलीस स्टेशन्सला एक विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे. एक अधिकारी आणि त्यांच्यासोबत गरजेनुसार अंमलदार आणि हे जे मेन आर्टिरियल रोड्स आहे त्यांच्या पोलीस स्टेशनच्या आती तिथं रात्री 12 ते सकाळी 5पर्यंत विशेष नाकाबंदी मोहीम करणार आहे. हे आता 2 दिवसापासून चालू आहे आणि प्रॉपर बॅरिगेडिंगसह जेवढा गाडी त्या दरम्यान फिरत आहे ते सर्वांचे चेकिंग होईल आणि जे काही कायदेशीर कारवाई आहे ते करण्यात येईल. आणि हे आता मागच्या 3 दिवसात we have had pretty decent number of cases, motor vehicle कायद्यान्वये जास्ती केसेस झालेले आहेत आणि विशेषतः विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत नाकाबंदी दरम्यान एक अर्टिगा गाडीमध्ये तलवार घेऊन जात होतो, ते पण आम्ही नाकाबंदी दरम्यान पकडलं आणि त्यांच्याविरुद्ध आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हेही दाखल करण्यात आलेला आहे. हे असं हे सुट्टीच्या दिवशी आहे आणि लोक बाहेर जाण्याची शक्यता आहे, याचा फायदा घेऊन असा काही मालमत्ता चोरी करण्याच्या उद्देशाने कोणी रात्री बेरात्री फिरत असलं तर त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी हे विशेष मोहीम राबविण्यात येत आहेत. जे रूट्स आहे ते सरप्राईज राहील, I mean ज्या ठिकाणी आमच्या नाकाबंदी आहे ते सरप्राईज राहील. सर्व पोलीस स्टेशनकडून जे आर्टेरियल रोड्स आहेत ते चोक करण्याचा प्रयत्न आहे आणि ते दररोज आणि रात्री पण काही वेळ एक ठिकाणी आणि पुन्हा ते बदलण्याच्याही आमच्या प्लान्स आहेत. तशा सर्व पोलीस स्टेशन हद्दीत विशेष मोहीम राबविण्यात येत आहे.
बाजारपेठेमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात असते, चोरीची शक्यता.
त्याबद्दल DCP traffic Shri Hasan साहेब आपल्याला ब्रीफ करणारच आहे. Will come to that. So.